ए कोण बघल्याने काय सुरुवात केल्याने वसंत सोरो घेता, वसंत सोरो घेता, सोरो कित्याक घेतलाय? सोरो घेणाऱ्यान जर सोरो काय घेतलो इकणाऱ्याचो सोपाचो नाही, म्हणून सोरो घेवचो लागता. पण कधी इकत तो फुकट गावला तर इतक्या, नाहीतर इकतचा असला तर इतक्या. पण काय झाला, मी या सोरो कित्याक घेतलोय? ह्या शेजाऱ्यांनी माझी वाट लायली. जडे तडे गेले म्हणाले तुझी स्वर्गात करूया, अरे होकाल असा तडे होकाल असा, पैसो मारलो अक्काल त्यांची. देवाच्या सांगतो तडे तडे माका पोरा दाखयल्यानी लगीन आपण केल्यानी माका शेजार काढल्यानी. मी वाडी बघतोय आता माका लगीन करतले, मगे लगीन करतले. पुन्हा जर त्यांच्या घरात पाहणं हल्ला माझा कुठ्याक रावला काय ना. एक बघ वाटेने होत येता येता दिलीप भानसे, दिलीप भानसे, दिलीप भानसे यांच्या बहुमत आला देव त्यांचा बरा करो, माझाही बरा करो, तीन सोय झाली. पण काय झाला, माझो पुढारी म्हणजे पुढारी हुशार तसो मोठो. एक दिवस मी गेलोय पुढाऱ्याकडे, माझो पुढारी कोण वय देवाच्यांत काय सांगतले शरद पानेकर. अरे पुढाऱ्याकडे गेला, मी आवडला माका होकार लागेल म्हणून सांगले अजून पत्तो नाही. होकार म्हणालो काय कितकी असेल होती, पुढे म्हणालो लावया. तो पुढे आणि मी पाठी चलतो हो चलतो तर काय मोठो पाऊस पडलेलो आणि मोठो वाटेक येऊन चढ होतो, चढात भरला पाणी, त्या काय ठाऊक नाही आणि मा काय ठाऊक नाही. पुढे म्हणालो पुढे पुढे चालता तो पडलो चढात, चढात पडलो. मी अडे तडे शोधतो ह्यो आराधता. मी एका बघले आणि मी आरडा सुरुवात झाली किती लोकांना मला होई. लोकांका सांगलं पुढारी पडलो पुढारी पडलो, लोकांका वाटला का रेडो पडलो.
रेडो उठला नाही, पुढारी पडलो. कसो कसो हेका वरते काढले ती हे ती ढोपरा बिपरा सगळा फुटान गेला. पण मी विचारले, आता बाबा पुढे टाक तुका जमताला, तुझी ढोपरा फुटली काय करतलय, होकार काय कर्म दाखयतलय? नाही म्हणालो, माझी ढोपरा फुटली तरी येते, माका लहानपणापासून ढोपरा फोडून घेऊची सवय आहे. असं केलं पण लगीन जायना होणार. मी सोरो खातोय, माझे ढोपरा तर एकू बाजू मी ना काय पहिलो सोरो घे नाही होतोय. माका हेल्यानी आणि आपल्या बाजूक बसयल्यानी मी आपला वास येता वास येता तर म्हणाले वास घेऊन काय असा, वास म्हणाले चव बघू काय असा. म्हणून पहिला गुजभर घेतलंय, मग घोटभर घेतलंय, हुना हुना जर पेलोभर झाला आणि मग मी बाटलीभर घेतलं. माका जो तो सांगायला लागलो, तुझ्या हैता जर कपाळातल्या सगळा जाव व्हाया तर सोरो जीवाक बरो. घेतलं काय घराकडे गेलो आणि कुठली केली खेळती आठवण नाही आता नाही, पण लगीन केल्याशिवाय राहायचं नाही ग. हम्म. आता काय माझं पाय लागणार नाही, जर कुठली करू होई.
गुणकेशीसाठी या मृत्यूलोकात वरसंशोधन सुरू आहे,
स्वर्ग सुखाचा त्याग केला आणि बाळ गुणकेशीसाठी आम्ही दोघेही जण मृत्यूलोकात खऱ्या अर्थानं फेरफटका मारतोय.
पण योग्य असं स्थळ मात्र आम्हाला अजूनही लाभलं नाही.
पण जोपर्यंत स्थळ मिळत नाही तोपर्यंत थांबायचं नाही. मग गुणकेशीसाठी शोध करा. काय प्रकार?
हा दुर्गंध,
हा, मला सवय आहे. सोमपा मला म्हटलं जातं. अर्थात सोमपा या शब्दाला अनुसरून तुम्हाला या दुर्गंधीची खऱ्या अर्थानं सवय नसेल, पण
पण सोमाला एवढा दुर्गंध येत नाही.
दुर्गंध येत नाही म्हणूनच तुमच्या मनात
तो देवतांचा पेय आहे.
हा
त्याला मला तर म्हणजे माझा काही प्रश्न नाही, पण पण तुम्हाला प्राशन करताना मी पाहिलंय, तिथं होतो तेव्हा मला असं कधी जाणवलं नाही. हा काहीतरी प्रकार वेगळा आहे.
एवढी एवढी दुर्गंधी त्यावेळी जाणवली नाही. ते देवतांचं पेय यांच्यात थोडा बदल आहे.
तेव्हा आपल्याला आपल्याला त्यांच्याकडे दुर्लक्ष करून चालायचंय.
आपल्या कर्तव्याला प्राधान्य द्यायचं आहे.
आहा, हम्म. हा, कोण खडे?
नाही असा करला आमचो पाय जमनीक लागता पण ह्यांचो कोणतो लागणार नाही. नाही असा कसा
तुमचा लागतोय तो सुद्धा अधून मधून लागतोय. आता कसा लागतोय दिसत.
पुढलं पाय पुढलं लागल्याशिवाय पाटलो आम्ही उचलत नाही. कोण माझे बाबा?
आमची ओळखी धरणीला स्पर्शत नाही.
नाही नाही कोण?
आम्ही कोण माहितीये का? इथले नव्हे, स्वर्गात आमचं वास्तव्य.
हा
स्वर्गातून इथं आलो. तेहतीस कोट देवतांचा अधिपती देवराज देवेंद्र मी आणि माझा सारथी मातली.
काय तिला सांगतो? अरे ऐका, लका फका लका फका घालून सात दिवसाच्या शिकण्याक आमच्या काय थोडे फिरत.
दोष तुमचा नाही. ज्या अर्थी तुम्ही आम्हाला कधी पाहिलंच नाही, आम्ही सहसा तुमच्या दृष्टिक्षेपात कधी आलो नाही.
अरे देव ना सांगतात माका फसयतात काय काय?
अ महाशय, इथं तुमच्याकडे फिरत असतील त्यांच्या डोळ्यांची उघड झाप होत असेल.
आम्ही देवच आहोत. आमच्या डोळ्यात एकदा बघा,
होय तर.
आमचे डोळे बघा.
हा? तो डोळो ढाकणार नाही, आमचो डोळो ढाकता.
जास्त वेळ
हा, असा कसा वरसून तुम्ही खालते इल्यात.
हे देवतांचे देवराज इंद्र म्हणतात ते इंद्रदेव हे.
हा? आणि मी विचार करतो, तुम्ही सांगतात मी स्वर्गातून हरवलोय, माझी आजी गेली आता अजून कशी येऊ नाही?
ती आता येणार आहेत की नाही?
पण देव ना तुम्ही असा असा नाही त्या बघतो.
कल्याण होईल.
असू दे, आपल्याला निघायचं.
यांच्या बरोबर अधिक वेळ वार्तालाप करण्यात अर्थ नाही, वेळ फुकट होईल.
चला.
तेव्हा चला,
हो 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 थांबा थांबा, जाऊचा असा धावता धावता खडे राहता.
महत्वाच्या कामानिमित्त आम्ही चाललो.
पाया पडले पण माहीत सोरो निवाळ खडे जाता.
महत्वाचं आमचं काम नाही, नाही गैरसमज करून घेऊ नका.
महत्वाचा काम कसला आणखी?
स्वर्गात आमचं स्थान असं असताना आम्ही दोघे या मृत्यूलोकात आलो.
हा
याच्या मुळाशी कारण काय माहिती?
किती होणार
याला कारण आहे, हे आमचे सारथी मातली यांची कन्या, नाव तिचं गुणकेशी, हिच्यासाठी वराचं संशोधन सुरू आहे.
म्हणजे
अर्थात तिच्यासाठी सद्गुणी असा वर आम्हाला शोधायचा आहे. अर्थात त्या वराच्या संशोधनासाठी आम्ही दोघेही या मृत्यूलोकात मार्गाने मार्गाने
हे ह्यांच्या चेडवाचा लगीन करूचा असा ये
हा अचूक ओळख.
बसा बसा, बरोबर तुम्ही जाग्या दिल्या.
आता व्यवस्थित बोलू लागला.
बसा.
देवराज बसा.
लग्नाचं नाव काढलं आणि सोडत निवडान गेलो. काय असा लग्नाच्या गोष्टी उठते काय ते विचार करून बोला होय. तुमच्या बघण्यात खूप आधी खूप बघलेलो पण नाही मा.
अजून हवा तसा वर मिळाला नाही. आम्हाला जर पसंत पडला तर त्याच वराबरोबर गुणकेशीचा विवाह निश्चित आहे.
होय ओ बसा बसा बसा.
हा
नाही, असू दे.
पण काय असा लगीन उठला काय संसार सुखाचो जाव होयो. हे गोष्टी असे धावपळी बोला सारखे नाही, बसान बोला या
बोला.
म्हणजे तुमच्या पाहण्यात कोणीतरी आहे. मला सांगा, आपल्या मुलाचं लग्न वगैरे करायचं आहे.
कोणाचा जाऊ नाही तर ढील घेतलो म्हणून विचारताय तुमका, तुमच्या बघण्यात कोण नसतात तर
कोण तुम्ही?
होय तर
पण आम्ही येण्यापूर्वी तुम्ही भूमीवर लोळत होता, असे संसारात आमच्या मुलीला लोळत ठेवणार की काय?
नाही नाही तसा नाही.
आम्हाला तिला सुखात नांदवणारा आम्हाला वर हवा,
मी काय सुखात ठेवतोय ना, मी काय सुखात ठेवतोय ना.
आणि म्हणून आम्ही वरून खाली आलो.
आजपासून सोनं सोडलो. होय ह्या सोडलं आजपासून. लगीन जाता तर सोनं सोडू काय असा, आजपासून सोनं बघ. तुमच्या चेडवाचा आणि माझा लगीन झाला, चेडवा तुमच्या सुखात ठेवतलंय. पण कसा असा आता लगीन उठला तर पाहुणे पै घेतले. आता ह्या बघा लगीन अडे का तडे
नाही नाही, लग्नाचा सोहळा आमच्या स्वर्गात थाटामाटा.
स्वर्गात. पण कसा असा पाहुणे पै घेतले उठबस त्यांची जाव होई.
हा हा
तुमका जर जमात नसाल दोनही माटवाचो खर्च तर मी करतो.
नाही नाही, काय माहितीये का, देवतांचा राजा आहे मी. अर्थात मातलींनी आजपर्यंत कित्येक वेळा मला सहकार्य केलं, तेव्हा गुणकेशीच्या लग्नाची सारी व्यवस्था देवतांचा राजा करणार आहे, देवराज इंद्र.
मग आमका काय कमी नाही, शेतीवाडी माझी खूप असा, नाही खाला तर वरात भरपूर झाला. पण काय असा आता आमचे पाहुणे पै घेतले त्यांका भरायची जबाबदारी असा.
आता मृत्यूलोकात जर एखादा सुलक्षणी असा वर आम्हाला मिळाला तर यमधर्माला पाठवू आणि त्यांना नेऊ.
नको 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 नको, एका जर पाठवला तर तो कायमचो तडे घेऊन जातो. कायमचो नको, लगीन झाला काय हडे माका धाडा. शेतीवाडी खूप असा त्याच्याकडे लक्ष देऊ होयो. म्हणून तुमका सांगते तुम चेडवाचा आणि त्यात माझा लगीन झाला तडेतलो काय तो कार्यक्रम आटपा आणि माका परत हडे धाडा. काय झाला?
विचार तुमचे पटले आम्हाला, विचार करून कळवतो.
हा
कुणी नाही मिळालं तर येऊ.
ओ हो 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 हो
हे लक्षात,
होय नाही गावलो तरी येतले म्हणजे
मी मुलीचा मी मुलीचा पिता आहे. माझ्या मुलीचं सुख कशात राहिलंय ना मला कळतंय. तेव्हा अशा व्यसनी माणसाला मी माझी मुलगी देणार.
ह्या बघा आजपासून सोरोबिया सोडतोय.
तुम्ही सांगाल पण पुन्हा सुरू होईल तेव्हा माझा विश्वास नाही.
बघा नाही उठतात तुम्ही, हिसून तुम्ही जातात, माका माहिती नाही.
नाही म्हणजे नाही. हो, आम्ही निघालो.
तुम्ही सांगतात मी स्वर्गातलो देव असं होणार, ही जर काय देव कमी असं नाही जर हुनशा बाळापाचातलो योग आणलेले तुमच्या सोडतो नाही.
हो, आम्ही समजा जाताना आम्हाला मार्गात अडथळे आले, लक्षात ठेवा, तुमच्या लग्नाचं राहू दे बाजूला, माझ्या मुलीचं सुख मला पाहायचंय. तेव्हा देवराज अधिपती आणि आम्ही निघालो.
हा हो चेडवाचा सुख तुमका बघूचा असा. लग्नासाठी मी सोरो सोडूक तयार झालो, पण आता ना आता जास्तीच घेऊ आहे. लगीन जर नाही देव सुद्धा पाटील ऐकले हुतले तरी ऐकत केले, पण लगीन केल्याशिवाय गावात नाही.